ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर खरवई रस्त्यावरील MIDCतील महावितरणच्या कार्यालयासमोरील चौक हा सध्या वाहन चालकांसाठी धोकादायक ठरतोय. या रस्त्याचं नुकतंच काँक्रिटीकरण करण्यात आलंय. मात्र काँक्रिटीकरण करत असताना रस्त्यांच्या मधोमध ड्रेनेज लाईनचा चेंबर असल्याने आजूबाजूचा भाग हा काँक्रिटीकरण न करता तसाच ठेवण्यात आलाय. त्यामुळे येथे मोठा खड्डा निर्माण झाला असून रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांचे येथे अपघात होत आहेत. हा भाग चढणीवर असल्याने तो लवकर वाहन चालकाला दिसून येत नाही. विशेष म्हणजे हा कर्जत महामार्ग असून तो MIDC मधून जातोय. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर वाहनांची वर्दळ असते. त्यामुळे लवकरात लवकर या रस्त्यावरील हा भाग सुरळीत करावा अशी मागणी वाहन चालकांकडून केली जाते आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.